तुम्हाला कदाचित धक्का बसला असेल आणि विचार येत असेल की हा फ्लेमिंगो दुसऱ्या फ्लेमिंगोला दुखवत आहे आणि पिल्ले रक्त खात आहे. एक फ्लेमिंगो आपली चोच दुसऱ्याच्या चोचीत खोदत असल्याचे दिसत आहे, ज्याची चोच फ्लेमिंगोच्या बाळाच्या तोंडाकडे आहे, जिथे रक्तासारखे टपकताना दिसत आहे. येथे जे दिसत आहे ते भांडण नाही करत आहे. तुम्हाला दिसणारा लाल पदार्थ म्हणजे रक्त नसून लाल पिकाचे दूध आहे, जे ते त्यांच्या पचन संस्थेमध्ये तयार करतात आणि ते त्यांच्या कोवळ्या पिल्लांना खायला घालण्यासाठी ते दुधाचे स्राव आहे. हे दोन फ्लेमिंगो पालक आपल्या बाळाला दूध पाजत आहेत. पालक फ्लेमिंगो त्यांच्या पचन संस्थेमध्ये लाल रंगाचे पीक दूध तयार करतात आणि ते त्यांच्या पिल्लांना खायला घालतात. पिकाचे अस्तर, जे प्रथिने आणि चरबीयुक्त समृद्ध पेशींनी बनलेले असते आणि आहाराच्या कालव्याचा भाग आहे, जेथे अन्न पचन होण्यासाठी साठवले जाते, ज्याचा प्रभावी अर्थ असा आहे की पिल्ले घन अन्न खाणे सुरू करण्यापूर्वी ते त्यांचे पोट भरत आहेत. फ्लेमिंगो हे फिल्टर फीडर आहेत. ते फक्त डोके उलटे ठेवून खातात. ते त्यांच्या चोचीत पाण्याने भरतात आणि खाद्यपदार्थ बाहेर काढतात, जसे की वनस्पतींचे साहित्य, लहान कीटक, कोळंबी आणि मासे. त्यांना कॅरोटिनॉइड रंगद्रव्य असलेली शैवाल खाल्ल्याने त्यांचा गुलाबी किंवा चमकदार लाल रंग येतो. फ्लेमिंगोच्या पिल्लांना धूसर पांढरी पिसे असतात, कारण त्यांच्यात अजून स्वतःला खायला घालण्याची क्षमता नसते. हा जो दिसत आहे हा पक्षी फ्लेमिंगो, म्हणजेच मराठीमध्ये rohit pakshi आणि हिंदीमध्ये याला rajhans pakshi म्हणतात.